नरेंद्र मोदी यांचे सरकार सहा महिन्याच्यावर टिकू शकणार नाही,बुलढाणा येथील दत्तात्रय देशपांडे महाराज यांची भविष्यवाणी. निवडणुकांच्या काळात अनेक भविष्यवाण्या समोर येत असतात. त्यातील काही तंतोतंत असतात तर काहीमध्ये तफावत असते. आदिशक्तीचे साधक बुलढाणा येथील रामनगर भागात राहणारे दत्तात्रय देशपांडे महाराज यांनी मागील अठ्ठावीस मे रोजी आपली भविष्यवाणी व्यक्त केली होती. त्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालावर आपले भाकीत देताना त्यांनी भाजपाला दोनशे पस्तीस ते दोनशे चाळीस आणि काँग्रेसला दोनशे पच पंचावन्नपर्यंत जागा मिळणार असे म्हटले होते. तसेच नरेंद्र मोदी यांना सत्ता स्थापनेसाठी तडजोड करावीच लागेल असे भाकीत देखील त्यांनी व्यक्त केले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबद्दल सुद्धा त्यांनी आठ जूनला सायंकाळी सात वाजता भविष्यवाणी व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या हातून सत्ता जाईल आणि त्यांचा धुव्वा होईल. तसेच अजित पवार यांचा नामोनिशान राहणार नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा विधानसभेत बोलबाला राहील. नरेंद्र मोदी यांचे नवीन सरकार सहा महिन्याच्यावर टिकू शकणार नाही. नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्रीपद ना स्वीकारता काँग्रेसला सत्ता स्थापनेचा चान्स द्यावा, कारण भाजपा आणि नरेंद्र मोदी यांच्यासाठी हा काळ फार कठीण असल्याचा दावा त्यांनी केला आहे. बघू नेमकं काय म्हणाले दत्तात्रय देशपांडे महाराज.
मी दत्तात्रय कालिदास देशपांडे, आदिशक्तीचा साधक, राहणार बुलढाणा रामनगर. लोकसभेचे भाकीत दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसला मी दिलेले होते. त्याप्रमाणे दोन भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीला दोनशे पस्तीस ते दोनशे चाळीस सीटा, काँग्रेसला दोनशे पंचावन्नपर्यंत सीटा मिळण्याची शक्यता. त्याचप्रमाणे इतरत्र उरलेले जे आहेत त्याच्याबद्दल आणि नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांना सत्ता स्थापन करण्यासाठी तडजोड करावीच लागेल. देवेंद्र आणि लोक महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस व एक श्री एकनाथ शिंदे या दोघांच्या हातून महाराष्ट्राची सत्ता समोरच्या येणाऱ्या काळात सुद्धा विधानसभेमध्ये फार धुवा धुवा होईल आणि अजित पवार आपले अजित पवार या यांचा नामोनिशान राहणार नाही. त्याचप्रमाणे शरद पवार व श्री उद्धव ठाकरे यांचा विधानसभेमध्ये बोल बोलबाला राहील. त्याचप्रमाणे लोकसभेत सुद्धा बोलबाला बोलबाला राहील.
आदिशक्तीच्या आदेशान्वये हे भविष्य मी दिलेले आहे.
नरेंद्र मोदी यांची सरकार किती काळ टिकणार?
नरेंद्र मोदी सरकार सहा महिन्याच्या वरती टिकू शकणार नाही, कारण नितेश नितेश कुमार बिहारचे आणि चंद्राबाबू नायडू या दोघांच्या अस्तित्वावर नरेंद्र मोदी मोदी यांचा खेळ चालू आहे. माझ्या मतानुसार नरेंद्र मोदी यांनी <clears throat> पंतप्रधानपद न स्वीकारता काँग्रेसला सत्ता स्थापनेचा चान्स द्यायला हवा होता. त्याप्रमाणेच अशा अशा प्रकारे केले असता त्यांना समोरच्या काळामध्ये फार मोठा मान सन्मान बहुमत मिळाले असते. परंतु आदिशक्तीच्या मनात काय आहे, काळ कठीण चाललेला आहे, परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीला पार्टीला सुद्धा हा काळ फार कठीण आहे. नरेंद्र मोदी यांना सुद्धा हा काळ कठीण चालू आहे.